काय चाललंय पूजाचं?
कोथमीर कांदा चिरायला लागले आता, भजी करायचे ते सगळं झालंय. पोळ्या राहिल्या त्या थोड्या, निवत करून घेतल्या तिथं पोळ्या लाटायच्या त्या थोड्या आणि भजी करायचे ते.
असं
हा, भात आमटी कुरवड्या पापड्या सगळं झालंय बघा. आता कांदा बी मोठा मोठा येतोय का कांद्याला काय भजी करायला दोन तीन कांदा पुरेसा येतं मोठा असल्यामुळं.
आईचं चालू आहे इकडं पोळ्या करायला.
निवास झाला आता पोळ्या लाटायच्या.
आईची पोळी बघा बरं का फॅमिली, पोळी बघायसारखीच असते आईची.
ते निवास ह्यात काढू का? काढू का? निवास झालं की हा ह्या बांगडा फसवलं की ते म्हणजे त्यांचा
काय म्हणते पूजा?
तिकट जाळ म्हणलं कांदा पण
पोरं कुणीकडे गेली
कांदा तिखटच असतो. तुझी काय भज्याची तयारी चालू आहे काय?
अहो काय काय कांदा. हा
आणि आईनं हो का इकडं आईचं चालू आहे पोळ्या करायला. आई कशी पोळ्या लाटते बघा आता.
गेल्या बारी मी चुलीवर केलत्या पण लयच गरम व्हायला लागले होते.
बाहेर लय ऊन आहे त्याच्यामुळे चुलीवर काय करायला नाही स्वयंपाक आता.
लय गरम होत आहे आता, घरात मांडला बाहेर गॅस.
अगं बाय लय कांदा आहे तिकट,
लय तिखट आहे कांदाच. आता ह्यात पुरण खपतंय का काय होतंय काय नाही.
चिकट आहे की पीठ
पीठ आहे तिखट. बघा आता ही पोळी कशी लाटायची अशी दोन अंगी, म्हणजे मग ती पोळी बॉल सारखी फुगती. एक अंगूर लाटली म्हणजे भाकरी सारखी होती. खपतंय काय क्या बघ पुरण ह्याच्यात का
आहे का चांगलं?
हाय की
सण आला की गव्हाचं पीठ कसलं आहे त्याचीच काळजी लागते.
हो. <laughs> हम्म, नाही खपत हे बघा लागलं निघाय बाहेर.
तू रडायला लागली का पूजा?
कांद्यानं रडवलंय मला, तिखट आहे कांदा.
होय.
हम्म. नाही अगो खपत नाही ग बाई. हो.
नाही फुटत, बरं झालं.
हम्म. पुढे हा नाही लागलो पुरा ह्याच्यात हे का बाई. <laughs>
पीठ मोठं झालं काय?
हम्म, पीठ मोठं झालं, जास्त पुरण खप नाही.
तव्याचं काय झालं?
ती चिटकती चपाती. हा तसला साध्या कंपनीचा आहे तवा.
जाड आहे की चांगला पण.
जाड आहे पण चिटकती पोळी, चिटकली नाही पाहिजे. चपाती बी तशी चिटकती, पोळी बी. जरा जास्त केला की करपती, न कमी केला की सार कटल्यावानी होती.
आता झाली पोळी फुगायला सुरू. पूजा आता जेवाय ब बोलव पुन्हा झाल्यावर सगळं हो.
हो होय.
काय कांदा काय लय डोळ्यात पाणी आणायला लागला बघ.
हम्म. झालं आता भजी केलं की.
दादानी
स्वयंपाक वगैरे झालाय सगळा इथं सासूनाने मिळून केलाय स्वयंपाकाचा बेत.
दादानी खाल्ली पोळी.
पण जेवायला आम्ही तिघ जणच राहिलोय आता बघा. यस दर्शन आणि नाना
पाडवा बघायला काय गेली.
पाडवा ऐकायला गेली ती गावात. गावात मारुतीच्या देवळात पाडव्याची भाकणूक असती, तर ते भाकणूक ऐकायला गेले ती पोरं बी नाना सगळं. नानाला जीव बी दिला नाही मला, आम्हाला जायचंय पाडवा कसलाय बघाय, पाडवा कसलाय बघायला. आईला वाढून म्हणायचं चल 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 आम्हाला नाही. पण या दोघीचं चालू होतं पोळ्या करायला, त्याच्यामुळं काय आई नाही गेली. झाले आता सगळा स्वयंपाक. पण आता लागल्या ते आम्हाला भुका. आता म्हणलं जेवू आधी मग बघू काय असेल ते. येस दर्शन आल्यावर जेवते.
आता ती जेवते ती तिघ जण आल्यावर.
हां
योगेश भाऊ येते तर मग होते ती चौघ जण ती.
हो, योगेश भाऊ येते त्यावर.
लवकर निघाय पाहिजे होते योगेश भाऊनी, म्हणजे नेमकं जेवण.
बघू आता काय काय बनवलंय आईना आणि पूजाना जेवायला बघा. होय बघा जेवणात काय काय केलंय.
हां
ही पुरणाच्या पोळ्या, इकडं भजे, ही दूध, इथं गुळ घेतलाय बारीक करून, ती कुरवडी,
हां हां मला बस.
गोष्ट
भात,
हो का?
ही झणझणीत तरी वाजत आमटी केली बाबा.
पापड
आणि हे पापडाचं पाठीवरच पापड तळगडे आता का उडायचं का एवढं?
उरलेलं कागदात ठेवायचं घालून, दोन दिवसात उरलं तरी बस.
होय.
पोळी त्याच्यात टाकायची का हो तुम्हाला?
तर मग मंडळी बघा आमचा असा चालू आहे आता जेवणाचा बेत. पोळ्या खायला या सगळीजण.
हो का तो
तू बी केलं काय गरम?
हो, तुपाची धार वरणं पाहिजे.
त्यांच्या ताटात टाका.
पूजा बोलवू फॅमिलीला जेवाय आपल्या.
या जेवायला.
चला मग जेवण.
तुम्हाला या तू
तूप.
लई चालायचं पापड बाया.
आम्हाला आवडतं पापड तळून.
पूजा बाय करा सगळ्यांना जेवाय बोलवा.
या मग जेवायला.